खरीप हंगामात लागवड केलेले तुरीचे पीक आता काढणीसाठी आले आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणाच्या काही भागातून नवीन तूर कमी प्रमाणात येऊ लागली आहे. त्याचबरोबर येत्या काही आठवड्यात कापणी पूर्णपणे सुरू होण्याची शक्यता आहे. येत्या काही आठवड्यात त्याची काढणी आणखी वाढणार असल्याचे बोलले जात आहे. अशा स्थितीत तुरीच्या भावाची काय स्थिती असेल, सध्या बाजारात तुरीला किती दर मिळत आहे याची सविस्तर माहिती आपण पाहूया. नमस्कार, मी स्वामिनी पेटकर आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आम्ही तूर बाजारभावाचे अत्यंत माहितीविषयक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की आमच्या व्हिडिओतून तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती मिळत असेल. पुढेही अशीच महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तूर पिकांचा बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. नवीन तुरीला किती दर मिळतोय? राज्यातील शेती बाजारात सध्या विविध पिकांच्या दरात चढ उतार सुरू आहे. सध्या बाजारात तुरीच्या दरात सुधारणा झाली आहे. इंडिया पल्सेस अँड ग्रेन्स असोसिएशनच्या मार्केट अपडेट अहवालानुसार महाराष्ट्रातील दुधनी आणि सोलापूर सारख्या बाजारात नवीन तूर नऊ हजार तीनशे ते दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहे, तर कर्नाटकातील कलबुर्गीमध्ये दहा हजार नऊशे पन्नास रुपये आहे आणि रायचूरमध्ये रुपये दहा हजार तीनशे पासष्ट आणि दहा हजार पाचशे एकावन्नच्या दरम्यान व्यवहार झाला. नारायणपेठ तेलंगणा तुरीचे नवीन भाव दहा हजार नऊशे ते अकरा हजार दोनशे एकावन्नच्या पातळीवर आहेत, तर तंदूरमध्ये ते दहा हजार पस्तीस ते दहा हजार चारशे एकतीसच्या पातळीवर आहेत. हे झाले नवीन तुरीचे दर. जुन्या तुरीला किती दर मिळत आहे ते पाहूयात. जुन्या तुरीला किती दर मिळत आहे? जुनी तूर बिदरमध्ये आठ हजार पाचशे एकोणीस ते आठ हजार आठशे छत्तीस रुपये आणि कलबुर्गीमध्ये दहा हजार ते दहा हजार आठशे बासष्ट रुपये, तर महाराष्ट्रातील अकोला आणि अमरावती मंडईत नऊ हजार पाचशे ते दहा हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहे. चेन्नईमध्ये लिंबू तुरीचा भाव सुमारे नऊ हजार पाचशे रुपये आहे. मोठ्या प्रमाणात मागणी असल्याने देशी तुरीच्या मागणीत लक्षणीय वाढ झाली आहे. वास्तविक कर्जमाफी योजनेमुळे देशी तुरीला मागणी मोठ्या प्रमाणात आहे. जुन्या तुरीचे दर व नवीन तुरीचे दर आपण पाहिले आहेत. आता पाहूयात राज्यातील प्रमुख बाजार समितीत नोव्हेंबर महिन्यात तुरीला किती दर मिळाला. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार बाजार समितीत नोव्हेंबर महिन्यात तुरीला सरासरी दहा हजार रुपयांपर्यंत भाव हा मिळाला आहे. कारंजा बाजार समितीत तुरीला सरासरी दर हा नऊ हजार पाचशे रुपये मिळाला आहे. हिंगोली बाजार समितीत तुरीला सरासरी दर हा नऊ हजार पंच्याहत्तर रुपये मिळाला आहे. अमरावती बाजार समितीत तुरीला सरासरी दर हा नऊ हजार आठशे रुपयांपर्यंत मिळत आहे.
अकोला बाजार समितीत तुरीला सरासरी दर हा दहा हजार रुपयांपर्यंत बाजार समितीत मिळत आहे. वाशिम बाजार समितीत नऊ हजार पाचशे रुपये भाव मिळाला आहे. तुरीचा एमएसपी किती आहे? सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामासाठी तुरीसाठी प्रति क्विंटल सात हजार पाचशे पन्नास रुपयांची किमान आधारभूत किंमत जाहीर केली होती. तरी देखील शेतकऱ्यांच्या तुरीला बाजारात हमीभावापेक्षा जास्त दर मिळताना दिसून येत आहे. सध्या बाजारात तुरीची आवक काहीशी कमी असल्याने दराला आधार मिळाला आहे. मागील काही काळात तुरीच्या दरात घट झाली होती, मात्र आता तुरीच्या दरात पुन्हा वाढ झाली आहे. नवा माल बाजारात येण्यास अजून काही काळ उरला असल्याने आणि मागणी वाढल्यामुळे तुरीचे दर वाढले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सातत्याने मागणी वाढत असल्याने तुरीची विक्रमी दराकडे वाटचाल सुरू आहे. सध्या तुरीला सरासरी नऊ हजार चारशे ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. गेल्या तीन वर्षात तुरीला किती भाव मिळाला आहे? गेल्या तीन वर्षात तुरीला सरासरी चढता भाव मिळाला आहे. बाजार माहिती विश्लेषण जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या रिपोर्टनुसार दोन हजार एकवीस मध्ये तुरीला पाच हजार नऊशे पन्नास रुपये भाव मिळाला आहे. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये तुरीला सात हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये भाव मिळाला आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये तुरीला समाधानकारक भाव बाजार समितीत पाहायला मिळाला आहे. दोन हजार तेवीस मध्ये तुरीला सरासरी दर हा दहा हजार बहात्तर रुपये मिळाला आहे. सध्या सरकारने सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला आहे, तरी देखील हमीभावापेक्षा जास्ती दर मिळत आहे. गेल्या वर्षी तुरीला चांगले दर मिळाले. शिवाय या हंगामात पाऊसही ठीकठाक राहिल्याने शेतकऱ्यांचा ओढा तुरीकडे वाढला. यामुळेच गेल्या वर्षाच्या सदतीस पूर्णांक पाच लाख हेक्टरच्या तुलनेत यावर्षी बहात्तर पूर्णांक अठरा लाख हेक्टरवर तुरीची लागवड झाली. तूर उत्पादन व लागवडीत देशात महाराष्ट्र याही हंगामात पहिल्या स्थानावर आहे. राज्यात यावर्षी पंधरा लाख एकोणतीस हेक्टरवर लागवड झाली आहे. लागवड क्षेत्र वाढल्याने तसेच चांगल्या पिकामुळे उत्पादनही वाढीची शक्यता पाहता महाराष्ट्राचे तुरीचे उत्पादन गेल्या वर्षीच्या पाच पूर्णांक वीस लाख टनांवरून चौदा पूर्णांक सदतीस लाख टन होण्याची अपेक्षा आहे. सध्या तुरीचे दर वाढल्यामुळे बाजारात तूर डाळीचे देखील भाव वाढू शकतात. तूर डाळीचे भाव वाढण्याची काय कारणे असू शकतात? तूर डाळीचे भाव वाढू शकतात कारण आयात समस्यांमुळे बाजारात उपलब्धतेचे संकट आहे. अशा स्थितीत किलो मागे सात ते दहा रुपयांनी भाव वाढण्याची शक्यता व्यापारी आणि आयातदारांनी व्यक्त केली आहे. तर गेल्या तीन आठवड्यात किंमत सात रुपयांनी वाढली आहे. आवश्यकतेनुसार सुमारे पंधरा लाख टन डाळींचा तुटवडा जाणवू शकतो असे सांगण्यात येत आहे. या स्थितीमुळे डाळींच्या महागाई दरात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. डिसेंबर महिन्यात तुरीला किती भाव मिळणार? कुठल्याही पिकाचे भाव हे मागणी, पुरवठा व सरकारी धोरणांवर अवलंबून असतात. बाजार माहिती विश्लेषण व जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या माहितीनुसार बाजारात तुरीला डिसेंबर महिन्यात अकरा हजार रुपयांपर्यंत भाव मिळू शकतो. सरासरी दर हा नऊ हजार पाचशे ते अकरा हजार रुपयांपर्यंत मिळू शकतो.
हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाकडे लक्ष देऊन तूर विक्री करण्यास हरकत नाही. ॲग्रिकोलावर देखील सातत्याने तूर पिकांचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ते देखील नक्की चेक करावे.